जय महाराष्ट्र. तेजस तुंगारचा महाप्रपंचच्या या सर्व दर्शकांना मनापासून प्रेमपूर्वक, आदरपूर्वक, सन्मानपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष भैया देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि यामधले आठ पैकी सात आरोपी सध्या तुरुंगात आहेत. कृष्णा आंधळे हा आठवा आरोपी अद्यापही फरार आहे. मात्र या फरार असलेल्या कृष्णा आंधळे या आरोपीची मालमत्ता जप्त करण्याचे आदेश निघालेले आहेत. अनेक जणांचं म्हणणं असं आहे की आता कृष्णा आंधळे हा काही हाताला लागत नाही, कारण कृष्णा आंधळे याचा गेम झालेला आहे. पण आता फरक पडत नाही. कृष्णा आंधळे याचा गेम जरी झालेला असेल तरी आता फरक पडत नाही. त्याचं कारण असं आहे की सीआयडीने जो अहवाल सादर केलेला आहे, हजार बाराशे पानांचा अहवाल येतो. त्या अहवालामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव प्रमुख आरोपी म्हणून नोंदवण्यात आलेलं आहे. मुळामध्ये काय घडलेलं आहे की ॲट्रॉसिटी, खंडणी आणि हत्या या तीन वेगवेगळ्या घटना होत्या. मात्र सीआयडीने अहवाल सादर करत असताना या तीनही घटनांना एकत्रित केलेलं आहे आणि मग एकत्रित करून आपला अहवाल सादर केला आहे. आणि त्या अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे की सरपंच संतोष भैया देशमुख यांच्या हत्येचे मास्टरमाइंड हे वाल्मिक कराडच आहेत. हा सीआयडीचा अहवाल आहे जो सुपूर्द करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे वाल्मिक कराड यांना त्या अहवालामध्ये आरोपी क्रमांक एक असं संबोधलं गेलेलं आहे. ही एक खूप मोठी घडामोड घडलेली आहे. आता अनेक जण म्हणत होते की न्याय हवाय, न्याय हवाय, न्याय हवाय. तर न्याय मिळवण्यासाठी सुद्धा एक प्रोसेस असते मित्रांनो, ती प्रोसेस आपल्याला होऊ द्यावी लागते. भावनेच्या आधारी कोर्ट आपला निकाल देत नाही. सगळ्या फॅक्ट्स समोर यावे लागतात, पुरावे समोर यावे लागतात, परिस्थिती लक्षात घ्यावी लागते, परिस्थितीजन्य पुरावे समोर यावे लागतात आणि मग या सगळ्या तथ्यांच्या आणि पुराव्यांच्या आधारे माननीय न्यायालय आपला निकाल देत असते. भावनेच्या आधारावर अजिबातच नाही. आपणही थोडासा संयम ठेवूया. पोलीस यंत्रणा त्यांचं काम करत आहे, सीआयडी काम करत आहे, त्यांनी त्यांचे अहवाल सुपूर्द केलेले आहेत आणि आता तर वाल्मिक कराड यांना प्रमुख आरोपी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. म्हणजे किमान सीआयडी कडून हा काही कोर्टाचा निकाल नाही.
वाल्मिक कराड यांचा संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येमध्ये थेट संबंध आहे आणि तेच याचे मास्टर माइंड आहेत या हत्येचे. हा अहवाल सीआयडीचा आहे, हा कोर्टाचा निकाल नाही आहे. मात्र आता इथून पुढे जो खटला चालणार आहे तो याच बेसवर चालणार आहे आणि आता वाल्मिक कराड यांच्या वकिलांना हे सिद्ध करावं लागणार आहे की अहवालामध्ये जे जे नमूद करण्यात आलेलं आहे ते चुकीचं आहे. आणि सीआयडी आणि इकडचे जे वकील आहेत उज्ज्वल निकम साहेब, त्यांना हे आता सिद्ध करायचं आहे की अहवालामध्ये जे नमूद करण्यात आलेलं आहे हे करेक्ट आहे. बरं, आता हे करेक्ट आहे हे सिद्ध करण्यासाठीच्या काही गोष्टी ज्या आहेत ना त्या ऑलरेडी अवेलेबल झालेल्या आहेत. सीआयडीच्या हाताला काही व्हिडिओज लागलेत, ज्या व्हिडिओजमध्ये स्पष्टपणे दिसतंय की संतोष अण्णा देशमुख यांना कशी निर्घृण मारहाण करण्यात येते. त्यानंतर कॉल रेकॉर्डिंग झालेत. एक कॉल रेकॉर्डिंग तर असं आहे ज्या कॉल रेकॉर्डिंगची खूप चर्चा चालू आहे. ते कॉल रेकॉर्डिंग आहे वाल्मिक कराड यांचं, ज्यामध्ये वाल्मिक कराड असं म्हणतात की जर असंच चालू राहिलं, जर लोक असेच आपल्या कामांमध्ये अडथळे आणायला लागले तर एक दिवस आपण भिकेला लागू, तेव्हा या संतोष देशमुखला धडा शिकवावाच लागेल, असं वाल्मिक कराड यांच्या आवाजातलं एक कॉल रेकॉर्डिंग आहे जे सीआयडीच्या हाताला लागलेलं आहे. मीडियामध्ये या गोष्टीची खूप चर्चा चालू आहे सध्या. वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांनी, वेगवेगळ्या वेब पोर्टल्सनी, वेगवेगळ्या सोशलिस्ट्सनी आपापल्या सोशल मीडिया हँडल्सवर सगळीकडे याच्या पोस्ट केलेल्या आहेत. याबद्दल बरंच काही लिखाण देखील करण्यात आलेलं आहे. यामध्ये नवीन मुद्दा एक उपस्थित झाला होता मध्ये दोन दिवसांपूर्वी, जो संतोष भैया देशमुख यांचे जे बंधू आहेत धनंजय दादा देशमुख यांनी तो मुद्दा उपस्थित केलेला होता की वाल्मिक कराड आणि त्यांच्यासोबतचे जे हे गुन्हेगार आहेत जे सध्या बीडच्या कारागृहात आहेत, खरं तर त्यांना sambhajinagar च्या कारागृहामध्ये हलवायला पाहिजे होतं, मात्र असं करण्यात आलेलं नाही आहे. का करण्यात आलेलं नाही आहे याचं कारण कळलेलं नाही आहे. बीडच्या कारागृहामध्ये या लोकांना व्ही I P treatment मिळत आहेत. दोन दोन तीन तीन चार चार तास हे लोक फोनवर बाहेर लोकांसोबत बोलतायत, गप्पा मारतायत, मित्रांसोबत बोलतायत, यांना टॉप लेवलचं जेवण मिळत आहे, यांना चहा नाश्ता वेळच्या वेळी सगळं मिळत आहे. आतमध्ये रंगरंगोळ्या चालू आहे, मजा चालू आहे या सगळ्यांची. आणि धनंजय देशमुख यांच्यासोबतचे त्यांचे एक सहाय्यक आहेत, कदाचित त्यांचेच भाऊ मित्र आहेत, यांनी तपशीलवार दिलंय मित्रांनो.
की कोणत्या वेळी कोणता माणूस आत गेला, डब्यामध्ये काय होतं, कसं होतं, आणि हे मीडिया समोर आलेलं आहे सगळं. दोनच दिवसांपूर्वी dhananjay deshmukh यांनी या बाबतीमध्ये खुलासा केलेला आहे आणि दोनच दिवसांनंतर आज दिवसभर ही चर्चा रंगत आहे की काल सीआयडीने जो अहवाल सादर केलेला आहे त्यामध्ये वाल्मिक कराड यांचं नाव प्रमुख आरोपी म्हणून घेण्यात आलेलं आहे. आरोपी क्रमांक एक संतोष अण्णा देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे मास्टरमाइंड. आता याचे धागेदोरे कुठपर्यंत जाणार आहेत? अनेकांना असं वाटतंय की आता या गोष्टीचे धागेदोरे पोहोचणार परळीत आकापर्यंत. आता आका म्हणजे कोण हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. छोटा आका, मोठा आका, म्हणजे ते सुरेश धसांनी सगळं केलेलं आहे. मुन्नी कोण हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे नव्याने आम्ही सांगण्याची काहीच गरज नाही आहे. पण यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, ज्यांची राजकारणामध्ये काहीतरी करून दाखवण्याची जबर इच्छा आहे, त्यांनी एक गोष्ट सतत लक्षात ठेवली पाहिजे. आपले जे आका असतात ना, ते आका एका मर्यादित काळापर्यंत, मर्यादित वेळेपर्यंतच आपल्यासोबत असतात. एकदा त्या आकाला कळलं ना की आपल्या गळ्यापर्यंत आलाय, आपल्या अंगलट येऊ लागलाय, तो आका लगेच तुमची साथ सोडणार. कराडांच्या बाबतीत असं काही होतंय का? सांगता येत नाही, कारण आता कराडांचा पाय हा खूप खोलात गेलेला आहे. हे एकच प्रकरण नाहीये, अशी अनेक प्रकरणं आता बाहेर आलेली आहे. कृषी घोटाळे सुद्धा यांचे बाहेर आलेले आहे. यांच्या बेनामी मालमत्ता वगैरे सगळं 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 पोलिसांनी खण खणून काढलं ना. म्हणजे आता एकावर एक एकावर एक धबाधब केसेस लागत राहणार आहेत, धबाधब सुनावण्या सुरू होणार. आता त्यातली सगळ्यात मुख्य सुनावणी ही असणार आहे संतोष भैया देशमुखांची, जी फास्ट ट्रॅकवर आहे आता सध्या. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की सोडणार नाही. अरे भारतीय जनता पक्षाचा तो एक बूथचा इन्चार्ज होता, असं काय करता त्याची दिवसा ढवळ्या हत्या? मराठ्याचं पोर ते असं नाहक मारायचं कशासाठी? विरोध केला तुम्हाला म्हणून फक्त. हे चूक आहे, जे चूक आहे ते चूकच आहे, त्याला आपण काहीच करू शकत नाही. आता गुन्हेगार सगळे आतमध्ये आहेत, खटला चालू होणार, या खटल्याची सुनावणी होणार, खटल्यामध्ये अनेक फॅक्ट्स येणार मग समोर. मग कधी जजच आजारी पडेल, कधी वकिलाला सर्दी ताप खोकला होईल, कधी जो आयो आहे म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर त्याला कुठला तरी एखादा दुसरा खटला असेल किंवा तो दुसऱ्या परगावी इन्व्हेस्टिगेशनसाठी गेलेला असेल, त्यामुळे तो पोहोचू शकत नाहीये. अशा अनेक गोष्टी होत असतात कोर्टामध्ये आणि मग तारखांवर तारखा पडतात.
आणि आपल्याला असं वाटतं की सिस्टीम पूर्ण विकली गेलेली आहे, तर सिस्टीम विकली गेलेली नाही आहे. अनेक लोकांच्या अनंत अडचणी असू शकतात आणि त्यामुळे तारखांवर तारखा पडतात. मात्र अनेकदा हे सुद्धा सत्य आहे मित्रांनो की अनेकदा ठरवून तारखा पाडल्या जातात, हे सुद्धा खरं आहे. आता राहता राहिला मुद्दा dhananjay deshmukh यांनी जे आरोप केले होते की यांना फाईव्ह स्टार फॅसिलिटी मिळत आहे तिकडे बीडच्या कारागृहामध्ये, तर त्यांचं ते बाईट बघत असताना ना अचानक काही वेबसिरीज, काही हिंदी सिनेमे डोळ्यासमोरून असे तरळून गेले ज्यांमध्ये हे चित्रण करण्यात आलेलं आहे. गुन्हेगार एखाद्या मोठ्या कारागृहामध्ये जातो, मात्र तिथे त्याची बडदास्त कशी ठेवली जाते वगैरे वगैरे अशी अनेक रंजक वर्णन आजपर्यंत आपण वेबसिरीजमधून आणि सिनेमांमधून बघत आलेलो आहोत. आपल्या देशामध्ये म्हणा किंवा राज्यामध्ये म्हणा अशा गोष्टी पहिल्यांदा घडतायत का हो? हा महत्वाचा प्रश्न आहे ना. या अगोदर असं कधी घडलेच घडलंच नाहीये का? इतके मोठे मोठे सगळे आतमध्ये गेलेले आहेत गुन्हेगार, यांना काय रोज चापकानं फोडत होते का आतमध्ये? अजिबातच नाही. हे जेवढे मोठे लोक आतमध्ये तुरुंगामध्ये जाऊन आलेले आहेत, हे का तिथे दगड फोडत होते का? का बागकाम करत होते का काही सामान्य कायद्यांप्रमाणे? नाही. कमाल. अहो, कुठल्याही कारागृहामध्ये जेवढा भ्रष्टाचार चालतो ना तेवढा भ्रष्टाचार हा सामान्य ठिकाणी सुद्धा चालत नाही. म्हणजे कारागृहाच्या बाहेरची जी ठिकाणं आहेत, भ्रष्टाचाराची जी केंद्र बनली आहेत आजकाल सरकारी अड्डे, तिथे पण चालत नाही. इतका भ्रष्टाचार आत चालतो. कसा तो पुढच्या व्हिडिओमध्ये खुलासेवार सांगेन. कारण दिल्लीमध्ये नेमकं तिहार जेलमध्ये एक प्रकरण खूप गाजलं होतं, ते याच प्रकरणामुळे, याच असल्या गोष्टींमुळे की तुरुंगामध्ये भ्रष्टाचार किती बोकाळलेला आहे. तर त्यावर आपण निश्चितच एक व्हिडिओ खुलासेवार पद्धतीनं करणार आहोत मित्रांनो. तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा, म्हणजे अनेकांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत ना त्या सुद्धा दूर होतील. आणि तिथे सामान्य कैद्यांना कसं ठेवलं जातं, त्यांचं आयुष्य कसं असतं हे सुद्धा तुम्हाला निश्चितच कळेल. तेव्हा तो व्हिडिओ आवर्जून बघा, आम्ही लवकरच सादर करणार आहोत. मात्र तुर्तास आजचा व्हिडिओ इथेच संपवूया, कारण आजच्या व्हिडिओमधले जे महत्त्वाचे दोन तीन मुद्दे तुम्हाला सांगायचे होते ते सांगून झालेले आहेत. आता यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला जाणून घेण्यामध्ये जास्त उत्सुकता आहे, तेव्हा तुमचं मत पटापट कमेंटमध्ये लिहायला सुरुवात करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील सर्व सदस्यांसाठी, सर्व संघटकांसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी सुद्धा ज्या योजना राबवायच्या, जे उपक्रम राबवायचे त्यासाठी आर्थिक पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल.
स्क्रीनवर सुद्धा आम्ही प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक तुम्हाला दाखवलेला आहे, double eight double five zero double nine eight four three. स्क्रोलिंगमध्ये सुद्धा आहे, या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा दाखवणार आहोत. नंबर सेव्ह करून घ्या. आम्हाला व्हॉट्सअपवर फक्त पिंग करा, हाय हॅलो करा, आपण संवाद सुरू करूया आणि लगेच तुम्हाला डिटेल्स पाठवूया की सदस्य नोंदणी कशी होणार आहे, आपण उपक्रम कसे राबवणार आहोत आणि इथून पुढे परिवार म्हणून आपण कसे काम करणार आहोत. तेव्हा जो व्हॉट्सअप नंबर या स्क्रोलिंगमध्ये तुम्हाला दिसतोय तो सेव्ह करून घ्या आणि आम्हाला मेसेज करा, आम्ही त्याचं प्रत्युत्तर तुम्हाला नक्की देऊ. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.